ह्या exercise डेली प्रॅक्टिस करा. या एक्झरसाईजनी पूर्ण शरीराची चरबी गायब होते. तुम्ही म्युझिक लावून ह्या exercise करू शकता. तुमच्या तुमच्या घरच्या घरी तुम्ही म्युझिक लावा आणि हे exercise proper करायचं आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. खूप छान छान exercise आहेत आणि पूर्ण शरीराची चरबी गायब होते आणि हाताचे इंचेस, चेस्टचा समोरचा भाग, थाईज, पिंडरी, कमरेचे इंचेस सर्वांचा विचार करून मी तुम्हाला हे व्हिडिओ दिलेला आहे. भरपूर प्रॅक्टिस करा. डेली आठवड्यातून 2 टाईम, 3 टाईम ह्या व्हिडिओची, ह्या पूर्ण एक्झरसाईजची तुम्ही प्रॅक्टिस करा, रेग्युलर प्रॅक्टिस करा. चला तर मी आज तुमच्यासाठी exercise live क्लासमधल्याच दाखवणार आहे. थोडंसं 2 मिनिट, 1 मिनिट वॉकिंग, जॉगिंग करायचं आहे जाग्यावरती. तुम्हाला सायलेंट म्हणजे करायचं असेल तर तुम्ही तुमच्या घरचं म्युझिक लावून करू शकता. कोणत्याही सॉन्गवरती ह्या exercise तुम्ही करू शकता. काउंटिंग 20-30 घ्यायचं आहे. उजवा पाय उजव्या बाजूला बॅकला घ्यायचा आहे. दोन्ही हाताची पोझिशन अप अँड डाऊन करायचं आहे दोन्ही हातांना. राईटला टर्न करायचं आहे. काउंटिंग तुमचं तुम्हाला घ्यायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या घरचं म्युझिक लावून तुम्ही काउंटिंग घेऊ शकता 20-20. आता सेम अपोजिट काउंटिंग करायचं आहे तुम्हाला. थोडंसं बॉडी रिलॅक्स करण्यासाठी मध्ये 1 ते 10 सेकंदची जॉगिंग. त्यानंतर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. काउंटिंगमध्ये कोऑपरेट करा प्रत्येकाने, कारण मध्ये मध्ये बोलत असल्यामुळं काउंटिंग थोडेसे मिस होतात. आणि यानंतर जॉगिंग झाल्यानंतर, ब्रिदिंग नॉर्मल झाल्यानंतरच तुम्ही सेम अपोजिट अल्टरनेट चेंज पण करू शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40. यामुळे तुमच्या पूर्ण शरीरावरची चरबी गायब होते आणि ह्या exercise आठवड्यातून 1 ते 2 टाईम ह्या exercise तुम्ही प्रॉपर करू शकता. आता फक्त स्टेप चेंज आहे, हाताची मुवमेंट, पायाची स्टेप तीच ठेवायची आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. Relax. सेंटरमध्ये आल्यानंतर जॉगिंग करायचं 10 सेकंड. या जॉगिंगनंतर सेम अपोजिट ह्या स्टेप करायचं आहे. तुम्ही म्युझिक लावून घ्या प्लीज घरी तुमच्या तुम्ही. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax.
सेंटरमध्ये या. आता यानंतर प्रत्येक स्टेपच्या मध्ये 10 सेकंड ब्रेक घेत घेत तुम्ही पायाचे मुवमेंट हळूहळू चालूच ठेवायचे. त्यानंतर अल्टरनेट चेंज, कारण मी म्युझिक लावून देऊ शकत नाही, कारण मला ते कॉपीराईट क्लेम येतं, म्हणून मी बिना सॉन्गचं तुम्हाला दाखवते. आम्ही जेव्हा हॉलमध्ये करतो तेव्हा म्युझिक लावूनच करतो ह्या एक्झरसाईज. आता तुम्ही अल्टरनेट चेंज यामध्ये करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. ह्या एक्झरसाईजनी चेस्टचे इंचेस कमी होतात, थाईचा भाग कमी होतो, शीटचा पण भाग कमी होतो, चेस्ट मात्र प्रॉपर कमी होतात. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. मध्ये मध्ये जॉगिंग करायचं 10-10 सेकंड. प्रत्येकाने 10 सेकंड कंपल्सरी जॉगिंग करा. पायाला रिलॅक्स होईल, बॉडी रिलॅक्स होईल. श्वास भरून घ्या. आता हातांचे exercise. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Same opposite. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. तुम्ही काउंटिंग वाढवू पण शकता, थकवा येत असेल तर कमी पण घेऊ शकता. परत तुम्ही 10 सेकंड न थांबता तुम्ही जागेवरती जॉगिंग करून परत सेम अपोजिट घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. Same opposite घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17. Relax. Counting माझे पुढे मागे झाले तर तुम्ही मात्र 20च काउंटिंग घ्यायचं आहे. नीला फोल्ड करायचं, थोडंसं रिलॅक्स होतं आहे ते बॉडीला. आता यानंतर रिलॅक्सनंतर दोन्ही हात गोल नाही, हाफ सर्कल, एक उजवा हात आधी हाफ सर्कल, राईटकडून लेफ्टकडे, लेफ्टकडून राईटकडे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. आता same opposite half. 1 2 3 4 5 6 7 8. ह्या एक्झरसाईज मी म्युझिक लावलेलं आहे हॉलमध्ये. तुम्ही तुमच्या घरी रूममध्ये करत एक्झरसाईज करत असताना तुम्ही झुंब्याचे सॉंग्स किंवा म्युझिक काही लावून करू शकता. हे पण 15 काउंटिंग घ्यायचं आहे तुम्हाला. रिलॅक्स.
त्यानंतर same opposite half circle. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. आता ह्याच सेम अपोजिट घ्यायचं आहे, वरून half circle. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. श्वास पूर्ण भरून घ्यायचा आहे, पुढे मागे होऊ शकते काउंटिंग. आता त्यानंतर श्वास घ्या, रिलॅक्स व्हा. पायांच्या मुवमेंट चालूच ठेवा, दोन्ही हात गोल फिरून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. श्वास पूर्ण भरून घ्या. Same opposite. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. श्वास पूर्ण भरून घ्या, रिलॅक्स व्हा. यानंतर हाफ सर्कल परत एक वेळेस. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. Relax. आता सेम अपोजिट, खालून वरती. 1 2, जेणेकरून तुमच्या चेस्टचा भाग कमी झाला पाहिजे प्रॉपर, हाताचे इंचेस कमी झाले पाहिजे, दंडाचा भाग कमी झाला पाहिजे तुमचा. 15 काउंटिंग घ्या याच्यामध्ये पण. रिलॅक्स. आता बॉडीला रिलॅक्स करण्यासाठी उजवा पाय बॅक एकदा, डावा पाय बॅक. यामध्ये पंजांना पुश करायचा आहे. ज्यांना ज्यांना तळव्याचा मध्यभागांना पेन होतात त्यांनी ह्या एक्सरसाइज कंपल्सरी करायची डेली. हे पण काउंटिंग 20 किंवा तुम्ही 15 घेऊ शकता. 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. त्यानंतर उजवा हात डाव्या गुडघ्याला टच करायचा आहे, डाव्या नीला टच करायचा आहे. याने बेली फॅट कमी होतं तुमचं. फास्टमध्ये घेऊ शकता तुम्ही, माझ्यापेक्षाही फास्ट तुमची काउंटिंग घ्या तुम्ही जर नेहमी एक्सरसाइज करत असाल तर. याचे काउंटिंग 20-30 तुम्ही घेऊ शकता. श्वास भरून घ्या. आता सेम अपोजिट.
थोडं रिलॅक्स झालं की, ब्रिदिंग नॉर्मल झाली की तुम्ही सेम अपोजिट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Relax. 10 सेकंडच्या जॉगिंगनंतर परत तुम्हाला अल्टरनेट चेंज करायचं आहे. यामध्ये श्वास भरून घ्या वरती. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24. तुम्ही 25 किंवा 30पर्यंत तुम्ही काउंटिंग घेऊ शकता. रिलॅक्स. आता थोडीशी जॉगिंग करूया. जॉगिंग पण 20-30 सेकंड करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता पंजांना स्पर्श करा हळूहळू. आता छोटे छोटे exercise करत राहायचं म्युझिकवरती. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. आता बॉडीला स्ट्रेचिंग. या एक्झरसाईजमधून रिलॅक्स होण्यासाठी स्ट्रेचिंगची गरज आहे. याने तुमचे थाईज फार लवकर कमी होणार. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. उजवा पाय फोल्ड 90 डिग्री, डावा पाय सरळ स्ट्रेट क्रॉसमध्ये ठेवायचे. 11. होल्डिंग घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6. उजवा हात फोल्ड करा उजव्या पायावरती, डावा हात सरळ स्ट्रेट. डाव्या बाजूला फुल स्ट्रेचिंग होऊ द्या, एका दिशेमध्ये बॉडी येऊ द्या पूर्ण. आता same opposite. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16. Holding. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. आता लोअर थाईज पूर्ण, इनर थाईज पूर्ण कमी झाले पाहिजेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. तुम्हाला इतक्या वेळ नाही exercise करू वाटलं तर तुम्ही ब्रेक घेऊ घेऊन करू शकता. तुमच्या एजनुसार थोडा वेळ थांबून पण तुम्ही ह्या exercise करू शकता. श्वास सोडत समोर झुका, श्वास भरत पाठीमागे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, रिलॅक्स. आता यातून तुम्हाला थाईजला रिलॅक्स करण्यासाठी समोर थोडंसं झटकायचं आणि सावकाश झटका. ज्यांना नी पेन आहे त्यांना एकदम सावकाश झटका. 1, 2, 3, 4, 5. आता बॅक वॉकिंग. ह्या सर्व एक्सरसाइजमधून रिलॅक्स होण्यासाठी कंपल्सरी बॅक वॉकिंग घ्यायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40. Relax. ह्या exercise daily practice करा. तुमच्या इंचेस, तुमचे